नमस्कार, मी गणेश आचपल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. निमित्त आहे कलर्स मराठीवर सुरू होणाऱ्या अंतरपाट या नव्या कोऱ्या मालिकेचं. आणि आता खरं तर दुपारचं रणरणतं ऊन आहे. आम्ही इथे वणवण प्रवास करत आलो, पण इथलं केळवण बघून आमच्या मनातली वणवण सगळी शांत झाली. कारण तुझं म्हणजे मालिकेतल्या क्षितिजचं इथे केळवण होतं, क्षितिज आणि गौतमीचं, आणि केळवणाला मराठमोळा मेनू होता आणि क्षितिजची भूमिका करणारा Ashok Dhage हा कलाकार आपल्यासोबत आहे. हाय अशोक.
हॅलो सर, नमस्कार आणि thank you so much आज तुम्ही आला तिथे केळवणासाठी.
केळवणाला. तर मला त्याच प्रश्नाकडे यायचं आहे की हल्ली मालिका म्हटलं की लग्न सोहळे, साखरपुडा, केळवण अशी जंगी तयारी, हळद, तर एकंदरीत या मराठमोळ्या विधींबद्दल आणि या केळवणाबद्दल तुझं मत काय ते?
मी खरं तर कुठेतरी एका दुसऱ्या कॅरेक्टरमध्ये अडकलेलो असतो, म्हणजे डिप्रेशन झोनमध्ये, त्याच्यामुळे हे ऑफ कॅमेरा मी हे फार एन्जॉय करतोय, पण ऑन कॅमेरा मला ते रडायचं आहे, डिप्रेशनमध्ये मी कुठेतरी शून्यात आहे किंवा अचानक मला पहिलं प्रेम माझं आठवतं, ते दिसतं आणि मग भानावर येतो की ते नाही आहे, तर ती जास्त इमोशनल कॅरेक्टर आहे ते. पण हो, हे सगळं तामझाम इतका पाहून की खूप मजा येते, पण तितकंच ते एक म्हणून आपण की सगळ्यांची मेहनत आहे, त्याच्यामुळे प्रत्येकजण इतक्या उन्हात काम करतोय, त्यामुळे ती तळमळ प्रत्येकाची जाणवते आपल्याला.
मुळात मालिकेचा प्रोमोच एवढा हिट झालेला आहे आणि पोस्टरवरती आम्ही बघितलं की तुझ्या आता डिव्होर्स पेपर्स आहेत, तर हीच या मालिकेची काहीतरी ट्विस्ट अँड टर्न आहे. तर तुझ्या भूमिकेविषयी सांग आणि जर तुला काही त्यातलं काही असं सिक्रेट ओपन करायचं असेल तेही करू शकतोस.
सिक्रेट ॲक्च्युली सगळी मालिकाच सिक्रेट आहे. सो काही दिवसानंतर जेव्हा मालिका सुरू होईल आमच्या दहा तारखेला संध्याकाळी साडेसात वाजता कलर्स मराठीवर, सो तुम्हीच आम्हाला सांगाल किंवा सरांच्या चॅनलवरती कमेंट करून सांगाल की सर हा ट्विस्ट होता का, हे सिक्रेट होता का. क्षितिज हे पात्र हा खूप साधा मुलगा आहे, म्हणजे हुशार मुलगा आहे प्रचंड. सी एची एक्झाम क्रॅक करणार आणि सगळी स्वप्न त्याची मोठी मोठी स्वप्न आहेत तो साकार करणार, पण अचानक त्याच्या आयुष्यात काहीतरी वादळ येतात आणि तो लिटरली शून्यात जातो. त्याचं प्रेम त्याच्यापासून हिरावून घेतलं जातं, त्याच्या प्रेमाला पूर्णविराम कुठेतरी मिळालेला नसतो, म्हणून तो कुठेतरी अडकलेला असतो. त्याच्यामुळे तो सतत तिच्या आठवणीत असतो की ती कुठे असेल, काय असेल, कशी असेल. आणि अशा दरम्यान त्याची भेट होते जान गौतमीसोबत, रश्मीसोबत. आणि मग घरच्यांचं असं म्हणणं होतं की ती चांगली मुलगी, तिच्याशी लग्न कर. पण माझं असं असतं की नाही, मी कुठेतरी अडकलो आहे, त्याच्यामुळे मी तिच्याशी लग्न करणार आणि ती पण कुठेतरी माझ्यासोबत तिच्या आयुष्याचं वाटोळं नको व्हायला, म्हणून त्याला एक माणूस म्हणून ती तळमळ असते. म्हणून तो हा सगळे प्रयत्न करत असतो की तिला मी सांगतो की मला हे लग्न मान्य नाही आहे, माझ्या आयुष्यात दुसरी कोणीतरी मुलगी जिची मी वाट बघतोय, सो मी बायको म्हणून तिचाच विचार करेन. तर बरेचसे प्रयत्न होतात पण तरीच ते नाही तिच्यापर्यंत पोहोचत. मग लास्ट मोमेंटला माझ्याकडे तोच पर्याय राहतो की मी तिला हे सांगतो की मला डिवोर्स हवा आहे, आणि तो पण सिक्रेटच आहे ते ॲक्च्युली, ते होणार नाही होणार हे तुम्हाला पाहावंच लागेल. आणि कुठेतरी क्षितिज हे पात्र करत असताना एक रिअलाईज झालं की प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक क्षण असतो की जिथे तो पूर्ण शून्यात गेलेला असतो आणि नंतर मग त्याची ती धडपड असते उभं राहण्यासाठी. सो मला असं वाटतं क्षितिज पाहताना तुम्हाला हे रिअलाईज होईल की हा क्षितिज नाही, हे हा मी आहे, म्हणजे हे पात्र मी आहे. सो हे पाहायला तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आमचा तो प्रयत्न आहे की ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर राज्य नक्कीच करेल.
नक्कीच. आपण अशोकला खूप खूप शुभेच्छा देऊया आणि अंतरपाटची उत्सुकता आहेच. तुझ्या वैयक्तिक आयुष्यात जे तू करिअर केलंस त्याच्याबद्दल एक थोडक्यात.
अ, मी ॲक्च्युली ट्वेल्थ केली सायन्सने, मग डिप्लोमा केला आय टीमध्ये, मग पुन्हा बी कॉममध्ये मी ग्रॅज्युएट झालो, मग डिप्लोमा केला थिएटरमध्ये आणि मग असं सगळं करून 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 शेवटी पॅशन आणि आवड असल्यामुळे मग शेवटी म्हटलं की आता इथेच आपण सगळं काहीतरी घडवूया आणि मग इथे आलो.
तुला करिअरसाठी शुभेच्छा आणि आपण लोकांना सांगूया की अंतरपाट नक्की बघा दहा जूनपासून कलर्स मराठीवरती. आणि हो, आमच्या Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.